चांदोली धरण परिक्षेत्रात अतिवृष्टीचा पाऊस आजही कायम. धरणाचे दोन वक्र दरवाजे एक मीटरने उघडले. धरणातून तीन हजार आठशे क्युसेकने होणार पाण्याचा विसर्ग. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा आदेश. SANGLI च्या वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी होत असल्याने धरणाच्या पाणीपातळीत झपाट्यानं वाढ होते आणि त्यामुळे धरण एक्क्याऐंशी टक्के भरलेलं आहे. जलाशय परिचालन सूचीप्रमाणे धरणाची पाणीपातळी नियंत्रित ठेवण्याकरिता आणि धरणातून विसर्ग करण्यात आलेला आहे. धरणाचे एक मीटर वक्र दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. वीज निर्मिती आणि दरवाजातून एकूण तीन हजार आठशे क्युसेक नदीपात्रात पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे नदीच्या पाणीपातळीत वाढ होणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा वारणा धरण व्यवस्थापनेकडून देण्यात येत आहे.
आज दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी धरणाची पाणी पातळी सहाशे वीस पॉईंट पाच इतकी झालेली आहे व धरण एक्क्याऐंशी टक्के भरलेलं आहे. धरणाचं मागील वर्षी साधारणतः सत्तावीस जुलैला धरण एक्क्याऐंशी टक्के भरलं होतं आणि पाणी पा पाणी सोडण्यात आलं होतं. आज रोजी द यावर्षी पाणी पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे तसेच आज रोजी मागील वर्षी साडेसातशे एम एम इतकाच पाऊस होता, पण यावर्षी सोळाशे एम एम इतका मोठा पाऊस झालेला आहे आणि धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी चालू आहे. त्यामुळे धरणाचं आज धरणातील चार दोन वक्रद्वार हे एक मीटरने उघडून बावीसशे दोन हजार दोनशे क्युसेक्स व पॉवर हाऊसमधनं सोळाशे असे एकूण तीन हजार आठशे क्युसेक्स नदीपात्रात सोडण्यात येत आहे. तरी नदीकाठच्या लोकांना हा द सतर्कतेचा इशारा समजून सावधानगी बाळगण्याबाबत विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.